सविनय जय भीम. तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिराव फुले या सर्व राष्ट्रपुरुषांना अभिवादन करून माता यशोधरा, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई फुले या राष्ट्रमातांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सोनिवली, जे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं आहे, या स्मारकात विविध अशा पद्धतीनं कार्यक्रम होत असतात. या हे स्मारक संस्कार केंद्र व्हावं या दृष्टिकोनातून जो संकल्प केलेला आहे, त्यानुसार या ठिकाणी सर्व कार्यक्रम सुरू आहेत. आणि त्याच अनुषंगाने उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती या ठिकाणी धूमधडाक्यात साजरी होत आहे. सकाळी दहा वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होईल ते रात्री एक वाजेपर्यंत कार्यक्रम असतात. या ठिकाणी सकाळी अकरा वाजता वंदना सूत्रपठण होऊन प्रवचनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सायंकाळी साडेसहा साडेसहा वाजता या स्मारकातून छोटीशी अशी रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब आणि विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे हीच आपल्या सर्वांना एक विनंती करतो आणि सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमो.